नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आपला ब्लॉगर पुन्हा एकदा आवरून तयार झाला होता आणि आपला ब्लॉगर निघाला होता आपल्या ब्लॉगिंगसाठी. चला तर आपण जाऊ पुढे. मग सर्वात अगोदर आपण आलो होतो चंद्रभागा नदीपाशी. इथं सगळी भाविकांची गर्दी दिसली आपल्याला, कारण आज होती एकादशी, कामिका एकादशी. एकादशी निमित्त गर्दी होती. नंतर आपण म्हणलं आता महाराजांच्या मंदिरात जाऊ. मग आपण महाराजांच्या मंदिरात आता निघालो, म्हणजे विप्रदत्त महाराजांच्या मंदिरात. चला तर मग मंदिरात आपण आलो होतो, महाराजांचं दर्शन घेतलं. गुरुदेव दत्त महाराज की जय. नंतर काय दुपारी आपण निघालो, बाजारपेठेत आलो होतो. बाजारपेठेत आलो आणि दुपारी आपल्याला घ्यायची होती जरा भाजी. मग भाजीपाला घेतला. बाजारात आलो म्हणलं की मग विजयला काय भेटायचं तुम्हाला माहितीच आहे. मग विजयला आणि त्याच्या भावाला सुद्धा भेटलो आपण. नंतर काय मग संध्याकाळी आलो आपल्या गल्लीत. गल्लीत आलो तरी तर सगळे आपल्याला गल्लीतले आपले गोरक्षक दिसले. त्यांना म्हणलं कुठं चालला रे, मग आता बघू म्हणलं पुढे.
जय गिरनारी.
नंतर आपला ब्लॉगर आला होता विठुरायाच्या महाद्वारामध्ये. इथला थोडा शूट घेतला आणि ब्लॉगर म्हणला आज व्हिडिओ इथंच थांबू. व्हिडिओला जरा फॉलो लाईक करत जावा मित्रांनो. धन्यवाद.